जय श्रीराम शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, जर तुमच्याकडे कापूस असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला आता संपूर्ण अपडेट जाणून घेणार आहोत. कापूस दरासंदर्भात अतिशय महत्त्वाचे अपडेट राहणार आहे. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. खूप सारे कापूस उत्पादक शेतकरी व्हिडिओ पाहत आहेत, परंतु अजून या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही आहे. खाली तुम्हाला पांढऱ्या किंवा काळ्या कलरमध्ये एक सबस्क्राईब बटन दिसत असेल, त्यावरती क्लिक करून चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे. जे सबस्क्राईब करतील त्यांना कापूस दरासंदर्भात पुढील महत्त्वाचा व्हिडिओ पाहायला मिळेल. थोड्याच वेळात अजून एक व्हिडिओ येणार आहे, त्यासाठी फक्त सबस्क्राईब करायचे आहे. तर चला आता संपूर्ण अपडेट जे आहे ते जाणून घेऊयात. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहीतच असेल की काल किंवा आपण दोन दिवसापूर्वी एक अपडेट दिली होती, त्यामध्ये सांगितलेलं होतं की रविकांत तुपकर हे नागपुरामध्ये जे आहे ते हल्लाबोल करणार आहेत. म्हणजेच की त्या ठिकाणी जे आहे ते शेतकरी मित्रांनो रविकांत तुपकर एक हजाराहून अधिक शेतकरी घेऊन जे आहे ते तेथे धडकणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, त्याचं कारण म्हणजे कापसाला जे आहे ते बारा हजाराच्या आसपास बाजारभाव तर सोयाबीनला नऊ हजारांचा बाजारभाव द्यावा म्हणून जे आहे ते रविकांत तुपकर जे आहे ते नागपूरमध्ये अधिवेशनाजवळ जाणार आहेत. तर याच कारणामुळे आता सरकारला जे आहे ते लवकरात लवकर निर्णयही घ्यावा लागणार आहे. व शेतकरी मित्रांनो, रविकांत तुपकर यांच्या सरकारने काही मागण्याही मान्य केल्या, परंतु कापूस व सोयाबीन दरवाढ या मागण्या मान्य केल्या नाही. त्यामुळे जे आहे ते रविकांत तुपकर पुन्हा एकदा आक्रमक झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. व आता जे आहे ते हिवाळी अधिवेशनामध्ये खूप सारे विरोधी पक्षनेते जे आहे ते कापूस दरवाढी संदर्भात व सोयाबीन दरवाढी संदर्भात जे आहे ते जो सध्याला दर चालू आहे त्यावरून आक्रमक झालेले आहेत. कारण की कापसाला जे आहे ते या दरामध्ये कापूस परवडत नाही असंही जे आहे ते विरोधक जे आहेत ते त्यांचं म्हणणं आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला यावर काय वाटतंय? सरकार आता लवकरात लवकर कापसाला बारा हजाराच्या पुढे तर सोयाबीनला नऊ हजाराच्या आसपास बाजारभाव देईल का नाही, यावर तुमचे मत काय नक्की कमेंट करून कळवा. धन्यवाद.